विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. प्रत्येक पक्षातले दिग्गज नेते आपापले बालेकिल्ले स्वतःकडेच ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यात सोलापुरातून सुशीलकुमार शिंदेंचे नातू शिखर पहारिया राजकारणाचा श्रीगणेशा करणार आहेत आणि त्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याचा एक रिपोर्ट.
सुशीलकुमार शिंदेंचे नातू राजकारणात सक्रिय होणार. शिखरच्या रूपात सुशील कुमारांचा हुकमी एक्का. सोलापूरचा बालेकिल्ला अबाधित राखण्यासाठी नातू मैदानात. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले. स्वतःच्या पक्षाचा बालेकिल्ला अबाधित राहावा यासाठी दिग्गज नेत्यांनी प्रयत्न सुरू केले. आता सोलापूरचंच पहा. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री तसंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे मोठं प्रस्थ. विद्यमान खासदार असलेल्या त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातून विजयाचा गुलाल उधळला. आता विधानसभेतही बालेकिल्ला स्वतःकडे ठेवायचा सुशील कुमारांचा प्रयत्न आहे. यासाठीच सुशीलकुमार शिंदेंनी शिखर पहारियाच्या रूपात आपला हुकमी एक्का बाहेर काढल्याची चर्चा आहे. शिखर पहारिया सोलापूर शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. सोलापूरकरांची भेट घेत त्यांनी संवादही साधला. त्याआधी काही महिन्यांपूर्वी ते सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वरच्या महायात्रेतही सहभागी झाले होते. या घडामोडींमुळे शिखर राजकारणात सक्रिय होणार या चर्चेनं जोर धरलाय. शिखर पहारिया हे सुशीलकुमार शिंदे यांची ज्येष्ठ कन्या स्मृती शिंदे यांचे पुत्र आहेत. तसंच मुंबईत मोठे उद्योजक आहेत. शिखर फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक कार्य केली आहेत. ते आंतरराष्ट्रीय पोलो खेळाडू आहेत.
शंभर टक्के काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, कारण आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, प्रणितीताई शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली जर शहरामध्ये शिखर पहारिया यांच्यासारखं सुशिक्षित, उच्च शिक्षित उद्योजक नेतृत्व जर पुढे येत असेल तर सामान्य कार्यकर्त्यामध्ये, सोलापूर शहरातल्या तरुण वर्गामध्ये नक्कीच उत्साहाचं वातावरण असणार शंभर टक्के, यात कोणतीही शंका नाही.
एकीकडे शिखर पहारिया यांचं राजकारणात स्वागत असेल अशी भावना काँग्रेस कार्यकर्ते व्यक्त करतायत, तर दुसरीकडे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सतरंजाच उचलायच्या का असा सवाल भाजप करतंय.
आत्ता ज्यावेळेस वातावरण ज्यावेळेस द्यायची वेळ आली त्यावेळेस कुठून तरी ज्याचा सोलापूरशी काडीमात्र संबंध नाही, सोलापूरच्या योगदानाशी काही, सोलापूरच्या कुठल्याही कामात त्यांचं योगदान नाही, अशा माणसाला आणून जर उमेदवारी देत असेल तर हे फार चुकीचं आहे. वडील, वडिलांनंतर आई, मुलगी आणि आता नातू, आणि हे घराणेशाही अशीच चालू राहणार, बाकीच्यांनी सतरंजा उचलत राहावे.
सोलापूर शहर मध्य या मतदारसंघाचं प्रणिती शिंदे यांनी तीन वेळा प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे मावशीच्या पावलावर पाऊल ठेवत सुशील कुमारांचे नातू राजकीय क्षेत्रात यशाचं शिखर गाठतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.
Zee चोवीस तास.